AHILYANAGAR महानगरपालिकेने शहरातील चौदा ते पंधराव्या शतकातील पुरातन व ऐतिहासिक महत्त्व असलेली माळीवाडा वेस हटवण्याबाबत नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. परंतु महापालिकेच्या या जाहीर प्रसिद्धीनंतर शहरात नागरिकांकडून तीव्र संताप महापालिकेच्या विरोधात व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयाविरोधात आता माळीवाडा ग्रामस्थांकडून माळीवाडा वेस येथे नागरिकांकडून हरकती अर्ज भरून घेण्यात येत आहेत. यावेळी नागरिकांकडून त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
आपण सध्या अहिल्यानगरच्या माळीवाडा वेस इथे चौकामध्ये आहोत. ही जी मागे आपण पाहू शकतो, इथे आता नागरिकांकडून जे आहे हरकती नोंदवण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या वतीने जे हरकती मागवलेल्या आहे त्या हरकतींना जे आहे नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अनेक नागरिक जे आहेत ते या सगळ्या हरकतींच्या बाबतीत विरोध दर्शवत आहेत. आपल्यासोबत माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे. सर, माळीवाडा वेस जे आहे ते पाडण्यासंदर्भात महानगरपालिकेने प्रकटन जाहीर केलेलं आहे, परंतु ही ऐतिहासिक वास्तू असल्याचं देखील म्हटलं जातं. ऐतिहासिक वास्तू पाडण्यासंदर्भात पुढे निर्देश देण्यात आलेले आहेत.
नाही, मुळात मी एक खुलासा करू सांगतो की या ठिकाणी जे प्रकटन म्हणले, प्रकटन नाही केलं, त्यांनी सूचना म्हणलेले. सूचना करायचं काही कारण नाही. महानगरपालिका आहे, ती स्थानिक स्वराज्य संस्था आहे. मुळात ही जी वेस आहे ती पाचशे वर्षापूर्वीची आणि ही वेस ज्यावेळेस झाले, ही शहराला जे अकरा तट होते, शहराची तटबंदी होती, त्याच्याला दिल्ली गेट, मंगल गेट, झेंडी गेट, माळीवाडा गेट, दक्षिण दरवाजा असं म्हणायचे. आणि ते हे जुनी वास्तू आहे आणि त्याचं जतन करण्याचं काम महानगरपालिकेचं आहे, राष्ट्रीय पुरातत्व खात्याचं आहे. याचं न करता हे काहीतरी आपलं आयुक्त आपल्या चावीच्या माकडासारखी जी जी सवय पूर्वी यापूर्वी त्यांनी हे पाडलंय, नेहरू मार्केट पाडलंय. नेहरू मार्केट पाडल्यानंतर त्यांनी तुमचं दिल्ली गेट मार्केट पाडलंय, त्याचं काही झालेलं नाही. अजून ज्या जुन्या वास्तू सगळ्या संपवायच्या, हे सुपारी घेऊन काम करायचं, बिल्डर लोकांकडनं सुपाऱ्या घेऊन काम करण्याचं काम हे आयुक्त करतायत. यांना मुळात यांचा अधिकारच नाही. आणि राष्ट्रीय यापूर्वी एकोणीसशे सत्तावन्न ला असा प्रयत्न झाला, एकोणीसशे त्र्याऐंशी ला झाला, दोन हजार दहा ला झाला. हा माळीवाडाकरांनी आणि अहिल्यानगरकरांनी हा हाणून पाडलेला विषय आहे. त्याच्यामुळे हा कुठल्याही परिस्थिती होऊ शकत नाही. आता ही सहाय्याची आमचे मित्र आहेत भुतारे, यांनी जी सहाय्याची मोहीम राबवली अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवलेली, पण आम्ही सगळे संघटित होऊन त्याच्या तोंडाला आता काळं फासतो आयुक्ताच्या.
पण एकूण वेस पाडण्यासंदर्भात तुम्ही देखील काही पत्रव्यवहार केलेला होता पूर्वीचा, कसा होता?
हो, दोन हजार दहाला पत्र व्यवहार केला, दोन हजार दहाला मी पत्र व्यवहार केला आणि त्याच्यावर राष्ट्रीय स्मारक संघ दिल्लीवरनं पत्र आलेले आहे की ही दिल्ली गेट वेस आणि माळीवाडा वेस कुठल्याही परिस्थितीत पाडू नये असं क्लिअर पत्र आहे माझ्याकडे. त्याचं मी तुम्हाला कॉपी देतो.
पूर्वी या शहराला अकरा वेस होत्या, अकरा तटबंदी होत्या, त्यातल्या आता दोनच शिल्लक राहिलेल्या आहेत. ते देखील जतन करणं आता महानगरपालिकेला अशक्य झालं.
दिल्लीची जी राष्ट्रीय स्मारक संस्था आहे पुरातत्व विभागाची, त्यांनी याचं जतन करा म्हणून असं पत्र महानगरपालिकेला दिलेलं आहे आणि त्याचं हे कर हे पत्र वाचतच नाही आयुक्त, जुनं काही पाहत नाही, ते मनमानी कारभार आहे. त्याला वाटतं प्रशासक म्हणून ते बसलोय म्हणजे मी या नगर शहराचा बाप आहे, अशी त्याची एक धारणा झालेली, चुकीची धारणा झालेली. आम्ही त्याला या विषयाला हाणून पाडणार आहे. सह्याच्या पहिले तर आम्ही ज्या कायदेशीर मार्ग आहे त्यांनी जाऊ, नाहीतर त्याच्या तोंडाला आम्ही काळं फासू.
अ, हरकतींचं सुरुवात केलेली आहे नोंदणी आपण सगळ्यांनी. अ, लोक तक्रारी देखील नागरिक बी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. कसा प्रतिसाद आहे आणि आपण प- पत्रात काय उल्लेख केलेला आहे?
या अहिल्यानगरचे आयुक्त यशवंत डांगे हे म्हणजे सध्या हुकुमशाह पद्धतीने काम करू राहिले. जसे प्रशासक म्हणून बसले तसे म्हणजे बिल्डरच्या मशिया, त्या ठेकेदारांचा मसिया जो म्हणतो त्या प्रकारचं त्यांनी नेतृत्व या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्या प्रकारे नोटीस त्यांनी जाहीर केली. अहिल्यानगरचं प्रवेशद्वार माळीवाडा वेस ही जी आहे ती पाडण्यासंदर्भात नोटीस जाहीर केली. त्याच्या हरकती त्यांनी मागवल्या. पहिली हरकत आम्ही सर्वांनी कालच आम्ही नोंदवली, परंतु नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे आज आता अर्धा तासच झाला. अर्ध्या तासामध्ये हजारो हरकती या ठिकाणी आल्या. तुम्ही आता पाहू शकता, आताही शंभर दीडशे लोक हरकती नोंदवत आहेत. या हरकतीमध्ये आम्ही स्पष्ट लिहिलं, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणपन्नास मध्ये संरक्षित हा शब्द स्पष्ट आहे. त्यामुळे संरक्षण करणे हे शासनाचं कर्तव्य आहे. उद्ध्वस्त हा शब्द राज्याच्या अधिकारात बसत नाही. त्यामुळे ही जी प्राचीन वेस आहे सोळाव्या शतकापासून ती आयुक्त पाडू शकत नाही, आयुक्तांमध्ये हिंमत सुद्धा नाही. त्यामुळे येणाऱ्या सोमवारी आमचे सर्व मित्र या भागातले, जंजाई असतील, कावरे असतील, आमचे नगरसेवक मराठे असतील, लोखंडे असतील, कदम असतील, सगळेच लोक आणि इथले सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही आयुक्तांच्या दालनात आंदोलन करणार. या हजारो हरकती आम्ही तिथं देणार आणि त्यानंतर ते जर तिथं सापडले नाही, कारण की ते पळून जाऊ शकतील, हे शंभर टक्के पळकुटा हा माणूस म्हणून या ठिकाणचा हा जाहीर आहे. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये जाऊन आम्ही आंदोलन करू, परंतु ही वेस वाचवण्याचं काम आम्ही या निमित्ताने करू. आपली वेस, आपली ओळख या आंदोलनाचं हे अभियान या निमित्ताने सुरू करणार आहोत.
अ, तरुण देखील आहेत आपले, अ, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. कालपासून त्यांनी या सगळ्या अ, यामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आहे. अ, काय नेमकं वेस पाडण्यासंदर्भात कधी कळालं आणि काय तुमची भूमिका आहे?
कसं आहे, वेस पाडण्याच्या संदर्भात त्यांनी अचानक अशी जाहीर नोटीस पेपरला दिली आणि ही नोटीस त्यांनी पेपरला दिल्यानंतर याआधी अशा अनधिकृत बांधकामाच्या नोटीस पेपरला त्यांनी कधीच दिल्या नाही आणि हे बांधकाम अनधिकृत नाहीये. त्यामुळं झोपलेल्या डांगेंना आम्हाला एकच सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर जागे व्हा आणि हे जे काय जाहीर नोटीस तुम्ही पेपरला दिल्या आहेत, जे काय जे काय तुम्ही ह्या पेपरला जाहीर नोटीस दिलेल्या आहेत आणि ह्या नोटिसा तुम्ही लवकरात लवकर मागे आणि हा आमच्या समाजाचा विषय कुठलाही एका गोष्टीचा ठराविक गोष्टीचा विषय नाही, हा एक समाजाच्या समाजाचा विषय आहे, हा कुठलाही राजकीय विषय नाहीये, हा एक आमच्या समाजाचा विषय आहे. आणि यात एक समाज नाहीये, कुठला ठराविक समाज नसून अनेक समाज या ठिकाणी उपलब्ध आहेत. असं नाही की आज एकच समाज येऊन या विषयासाठी लढतोय, या विषयासाठी लढणारे अनेक समाज या ठिकाणी येऊन या विषयाला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहात.
अ, काय आता भूमिका राहणार आहे तुमची, अ, काय पुढे मार्ग केलेला आहे?
कसं आहे, झोपलेल्या डांगेंना भेटायला आम्ही नाही जाणार. आम्ही सोमवारी सकाळी एक त्यांना नोटीस देणार की चार वाजेपर्यंत तुम्ही पत्र घेण्यासाठी या वेशीच्या ठिकाणी यावे, नाहीतर अन्यथा आम्ही वेशीच्या पाठीमागचे सगळे रस्ते ब्लॉक करू. आम्ही काय त्यांना झोपलेल्या डांगेंना जागा करायला आम्ही जाणार नाही.
नक्कीच जे आहे आता इथल्या नागरिकांसह जे तरुण देखील आता जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. या विषयी संदर्भात आता माळीवाडा असेल किंवा AHILYANAGAR असेल, आता सगळेच नगरकर जे आहेत ते स- संताप व्यक्त करत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.